तर हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललोय मासे पकडायला. अं, बघू आज खूप पाऊस आहे, मासे पण चढले आहेत. काल रात्री गेलेलो पण काय मासे काय भेटले नाहीत. तर चाललोय आम्ही, सुजल आणि मी. तो का सुजल आहे आणि मी. खाली सगळे पोरं गेले, मी लेट उठलोय. तर आता वाजले नऊ, चाललोय आता आम्ही दोघे जण. तर बघू मग मासे पकडू, भेटतात का बघू, मग दाखवतो किती भेटतात ते. पाऊस पण आहे, छत्री पण घेतली आणि रेनकोट रेनकोट पण घातला आहे. नंतर मग छत्रीचा काय उपयोग नाही. तर जाऊया आणि दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही पाऊस किती पडतोय, रास एकदम पाऊस, सगळे चोंडे एकदम भरलेत, पाणी भरपूर आहे. मासे भेटतील का नाही काय माहित नाही, पण आम्ही चाललोय दोघं जण. पोरं पण गेलेत वाडीतली सगळी, आणि पकडूया मग मासे ओके मध्ये एकदम. आमच्याकडे काय जास्त लांब नाही मासे धरायला, इथं जवळच आहे डेंगावर. तर चाललोय आता इथून, चल चोंड्यातून, तिकडून अजून काही साफ नाही केली नाही. मोबाईलला कव्हर घ्यायला पाहिजे, मोबाईल भिजतोय. तिकडे गेलो की काही यूज नाही करणार मोबाईल. पहिले दोन तीन स्टार्टिंगला दाखवणार आणि तुम्हाला शेवटला मासे किती धरले ते दाखवणार, आणि गप घरात येणार. एकदम मम्मी फायर माझ्यावर भिजून गेलो तर. चला तर मग जाऊया. आणि आता तर मी आलेलो आहेच, आणि काही कोण दिसत नाही. इकडे सगळे खाली दिसत ना चोंडे सगळे भरले आहे, तिकडे सगळे मासे धरतात. तिकडे एक परा आहे छोटा, त्याच्यात येतात वरती नदीतनं मासे. तर आता जसं जसं जवळ येतो तसं ते एक्साइटमेंट वाढत चालली आहे, भेटतील की नाही भेटतील की नाही. तर आता बघूया भेटतात का नाही. आणि पोरं तिकडं वर आहेत, तिकडं वर आहेत, तिघ जण चौघ जण आहेत. पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळं काय माहित नाही भेटतील की नाही. तर बघूयाच भेटतायत की नाही, कोण कोण आहेत. आदू हा तेव्हा तिकडे धरतायत मासे लांब. काल मी तिकडेच होतो संध्याकाळी मासे धरायला, पण काय काळोख झाला मग मी आलो रिटर्न. मोठे मोठे होते तिकडे एकदम रास असे. आपण तिकडेच जाऊया, चला. आता इकडे मासे शोधलेले, काय मासे नाही तिकडं, थोडेसे भेटले. थोडे पिशवी कुठे आपली. आणि आता एवढी गँग झाली आमची सकाळपासून, एक दोन तीन चार पाच.
एक मासा नाही.
हे आणलं ना तीन बगले झाले तिघ जण भेंच्या अरे पांढऱ्या पायाचे.
सकाळी दोघं जण होतो आणि आता किती जण झालेलं आहे बघा.
त्यानं शाप पाटांचे लवडू लावून ठेवलं नाही.
एक त्याचं पांढऱ्या तीन गावलं, तीन किलो गावलं म्हणते पोदरींच.
मासे दाखवा आपले, मासे दाखवा.
पाणी भरपूर आहे.
एवढे भेटले. तिकडे एक पिशवी आहे आणि एक दुसरीकडे अजून एक. एवढेच भेटले सकाळपासून. आणि आता दोघं होते आणि आता गँग किती आहे बघा. एवढे जण आम्ही झालोय आता. हे हे तीन आलेत ना, ते एक तीन तिकडे काही कान बिकडा असा विषय झालाय. हे यांना टाका आणि चला तिकडे वर. तर आता आम्ही आलोय घरी मासे घेऊन. व्हिडिओ काही केलीच नाही पूर्ण. एवढे पकडलेत आता आम्ही ताटात देतो. ताटात दाखवतो मला किती आहेत पूर्ण. पाऊस लय होता म्हणून काही दाखवले नाहीत, तर आता दाखवतो.
हळूहळू घाबरतो.
ई.
तर आम्ही आता एवढे आज मासे पकडलेत. मार पलट्या हरो चालतोय.
डोकरो तो.
<laughs> स्टार्टिंगचा आहे. चिखल आणलाय तसाच. आहेत काय अजून आहेत.
किती मासे आणले तुम्ही लोकांनी?
खाणे पाळायला बघ, हा मरत नाही आणि बाटलीत.
कोणाला त्याला जा पाल जा. बरं सांग.
तर आता आपला ब्लॉग एंड करायचा राहिलेला म्हणून आता सगळं झालं आंघोळ वगैरे करून आता एंड करतो. Bye bye. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.